बुधवारी प्रवाहा नदीत दोन तरुण बुडल्याची घटना घडली होती. त्यापैकी एका तरुणाचा मृतदेह सापडला होता, तर दुसऱ्या तरुणाचा शोध सुरू होता. याच शोधकार्यासाठी SDRFच्या पथकाचा पाचारण करण्यात आले होते. अकोले तालुक्यातील सुरगाव जवळ ही शोध मोहीम सुरू होती. शोध घेण्यासाठी बोटीत पथकातील चार जवानांसह एक स्थानिक तरुण बसवला होता. याच दरम्यान पाण्याच्या प्रवाहामुळे पथकाची बोट उलटली. या दुर्घटनेत तीन जवान प्रकाश नाना शिंदे, वैभव वाघ, राहुल पावरा असे तीन जवान कर्तव्यदक्ष काम करत असताना शहीद झाले.
मग तुम्ही म्हणे बुवा काय नाही चाललं माहिती आहे. यांची गडबड झाली. अयो अयो आला गडू घेण्याच्या गेला खाली आयो बाबा ऐकत.